नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही म्हणाल ही कसली फुलं एवढी घेऊन बसले, तर सांगते.
ही आहेत कुड्याची फुलं आणि कोकणामध्ये हमखास हे झाड भेटतं कुड्याचं आणि ह्याची भाजी बनवली जाते या फुलांची. तुम्ही कधी खाल्ले का फुलांची भाजी? तुम्हाला ही भाजी मी नक्की दाखवेन कशी करतात ती. आता ही फुलं घेतलेत आपण, डोंबिवलीला गेल्यानंतर याची भाजी करूयात. इथे केली होती पण ती रेसिपी मिस झाली, कारण खूप सारी कामं होती आणि गडबडीत ती भाजी झाली होती. पण याची भाजी मी तुम्हाला डोंबिवलीला गेल्यावरती नक्की दाखवेन कशी करायची ती.
तर मंडळी, तो व्हिडिओ होता गावचा, कारण गावाला त्या रात्री आम्ही शूट केला आणि बाकीचं शूट मी आल्यानंतर आता इथे करते. तर गावाला खूप मजा केली, पण शूट कमी करायला भेटलं कारण कामही खूप होती. आणि मी आता आले डोंबिवलीला, तर ही डोंबिवलीला मी भाजी घेऊन आले. फुलांची भाजी तुम्हाला बोलली होती, तर ही आहेत कुड्याची फुलं. कोकणामध्ये हमखास भेटतात ही आणि याची आपण आज भाजी बनवणार आहोत. तर इथे ना मी ती फुलं म्हणजे निवडून घेते, कारण आता ही फुलं आहेत ना थोडी सुकल्यासारखी झाली आहेत. सुकल्यानंतरही ह्याची भाजी छान होते. ही भाजी सुकूनसुद्धा केली जाते कुड्याच्या फुलांची. तर इथे मी आता ही फुलं बाजूला करते देठांपासून, कारण मी देठांसकट आणलं होतं, फक्त पानं काढून ठेवली होती त्याची तिकडे गावाला, कारण भरपूर पिशवीचा बोजा होईल. आणि देठासकट ही फुलं घेऊन आलो होतो. आता ही देठासकटची फुलं आहेत ती वेगळी करायची, देठ वेगळे करायचे ह्याचे, आणि फुलं फुलं घ्यायची, कळ्या वगैरे असं. आणि याची भाजी खूप सुंदर होते. डायबिटीसवरती एक नंबर औषध आहे हे. आणि रानच्या भाज्या खाव्या, वर्षातून एकदा तरी ही भाजी खावी असं अजूनही जाणती माणसं बोलतात. माझी आजी वगैरे बोलायच्या की एकदा तरी कुड्याची भाजी वर्षातून खायची, कारण खूप औषधी असते. आणि ह्या रानातल्या भाज्या आहेत ना, ह्या वर्षातून एकदा तरी जेव्हा जेव्हा सीझन येतं तेव्हा खाल्ल्या पाहिजेत. तर इथे मी फुलं खूप स्वच्छ करून घेतलेली आहेत, देठं वगैरे काढून घेतलेली आहेत. आणि आता हे पाण्याखाली धुवून घेते, कारण प्रवास करून आणलेले आहेत आणि रानातून आणलं तेव्हा त्याच्यावरती माती वगैरे बसलेली असते, पाऊस एवढा काय पडला नव्हता, त्यामुळे मग हे स्वच्छ धुवून घेते. आणि आपण ही भाजी आता शिजवून घेणार आहोत. तर स्वच्छ पाण्यामध्ये मी आता ही धुवून घेतली आहेत, जास्त चोळायची नाहीत, कारण शिजल्यानंतर त्याच्यामधलं जे थोडासा कडवटपणा असतो ना तो निघून जातो. म्हणून तर ही डायबिटीससाठी औषधी आहे, कारण थोडीशी कडवट लागते ही भाजी, म्हणून ही शिजवून घ्यायची.
जेव्हा एकदम कोवळी कोवळी असते ना फुलं, एकदम कळ्या वगैरे असतात, तेव्हा ही भाजी नुसती कांद्यामध्ये परतून केली ना तरी मस्त होतं. गरम पाणी टाकायचं आणि पिळून मग कांद्यावरती परतायची, खूप छान होते. पण आता ही जरा जून झालेली आहेत आणि सुकलेली आहेत, त्यामुळे ही मी शिजवून घेते. आणि बघा इथे मस्त शिजवून घेतले, जास्त शिजवायचं नाही, पाच ते पाच मिनटं बस होतं. एक उकाळी आली ना की काढून बाजूला करायचं. थंड झाल्यानंतर मस्त पिळून घ्यायची भाजी. आणि आता ही पिळून घेते मी, बघू शकता हे पाणी आहे ना, जर कुणाला प्यायचं असेल तर पिऊ शकतो, पण थोडंसं कडवट लागतं, कोण पियाला मागत नाही, पण खूप औषधी असतं हे. आणि ह्या कुड्यांची पानं असतात ना ती पण उपयोगी असतात. तुम्ही जर गावचा राखण्याचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या जो नैवेद्य देवांना दाखवला आहे तो कुड्याच्या पानांच्या वरतीच दाखवलेला आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी कुड्याची पानं वापरली जातात. आणि आता इथे मी मस्त कांदा कापून घेते भाजीसाठी आणि छानपैकी बारीक कांदा कापून घेणार आहे. याच्यामध्ये काहीच जास्त टाकलेलं जात नाही, एकदम सिंपल भाजी असते. आणि रानच्या भाज्या आहेत ना ह्या अशाच केल्या जातात. आता पाऊस पडतोय तर खूप साऱ्या भाज्या येतील आता मार्केटमध्ये रानच्या भाज्या. पण मंडळी गावाला ज्या काढून आपण करतो ना त्या भाज्यांची चव वेगळीच असते. आपण स्वतः जाऊन काढून फुलं आणून किंवा भाज्या आणून काढून खातो ना त्याची मजा वेगळीच असते. आता कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि मी इथे तीन कांदे घेतले होते ते टाकलेले आहेत, लसूण चेचून टाकलेली आहे. आणि आता हे परतून घेऊयात छान. कांदा छान लालसर गुलाबी झाला की मग याच्यामध्ये आपण ही भाजी ॲड करणार आहोत. तर आता बघू याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूयात, कारण आता हे पिळून घेतलेली भाजी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स केलेली आहे, एक चमचाभर लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं, आणि याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि गरम मसाला. तर आता मी गरम मसाला ॲड केलेला आहे याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ. हे आहे ना पूर्ण असं चुरून घ्यायची. तुम्ही कोरडूची भाजी कधी खाल्ली आहे का? कोरडूची भाजी पण असंच त्याला लावला जातो मसाला. आणि आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात हाताने, फुलांना सगळ्या भाजीला मसाला लागला पाहिजे. आणि छानपैकी आता मिक्स झाल्यानंतर हे सगळं आपण मग कांद्यामध्ये आपण परतणार आहोत. आता हे छान मिक्स करून घेते मी, मीठ सगळ्या भाजीला लागलं पाहिजे आणि हे गोळे आपण पिळून घेतलेत ना ते फुटले पाहिजेत. आता मस्तपैकी आपण ह्या कांद्यामध्ये ही फुलांची भाजी, कुड्याच्या फुलांची परतून घेऊयात. झटपट होणारी अशी भाजी आहे आणि चवीला एक नंबर. ओमनी पहिल्यांदा जेव्हा खायला घेतलं ना तेव्हा नाही बोलला, मला नको ही भाजी, कसली भाजी वेगळी केली आहेस. आणि जेव्हा त्याला चव लागली, मला थोडीशी खाऊन बघ, चव लागली, त्यानंतर ही भाजी बोलला तू रोज कर. मला रोज फुलं ही येत नाहीत, गावाला भेटतात ही फुलं आणि मी ही आणलेली आहेत आपल्याला खाण्यासाठी. तर हे बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे.
मंडळी, खूप सारी कुड्याची फुलं मी आणली होती, पण एवढ्या सगळ्याची भाजी बनवणं शक्य नाही, कारण एवढी खाली जाणार नाही. म्हणून मी काही कुड्याची फुलं सुकवलीत आणि ती ड्राय करून ठेवलीत. एक दोन वेळा फॅनखाली ठेवली, थोडीशी उन्हात ठेवली आणि मस्त कुरकुरीत करून घेतलेत आणि डबा बंद करून ठेवणार आहे आता ही. आणि आपल्याला जेव्हा भाजी करायची तेव्हा अशीच उकडून घ्यायची आणि याची भाजी बनवायची. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.